आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
कडेगाव तालुक्यातील हिंगणगाव बुद्रुक मॉडेल स्कूलमध्ये तिरंगा दौड मॅरेथॉन स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी या मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतला होता. सुमारे दीड किलोमीटर अंतर विद्यार्थ्यांनी चार मिनिटात पूर्ण केले. या तिरंगा दौड मॅरेथॉनसाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विठ्ठल खराडे, माधुरी कदम, रुपाली माळी, रुपाली ढेकळे, माधुरी पोळ, सर्व सदस्य, पालक, ग्रामस्थ उपस्थित होते. या मॅरेथॉनचे उद्घाटन संजय यादव, अशोक कदम, रमेश करवंदे यांनी केले. शाळेच्या मुख्याध्यापिका शोभा चव्हाण यांनी सर्वांचे स्वागत केले. मोबाईलचे विळख्यात अडकलेली मुले मैदानी खेळाकडे वळावीत, त्यांच्या अंगी देशप्रेम वाढावे यासाठी ही मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केल्याची माहिती शिक्षक विलासराव आपटे यांनी यावेळी दिली. या मॅरेथॉन स्पर्धेत दर्श अंकुश कदम यांनी प्रथम, रोहन आरती बाटुंगे यांनी द्वितीय, देवांश हनुमंत कदम यांनी तृतीय, प्रणव हनुमंत कदम यांनी चतुर्थ तर शिवम धोंडीराम मोहिते यांनी पाचवा क्रमांक मिळवला. या सर्व विद्यार्थ्यांचे शाळा प्रशासनाच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. या कार्यक्रमाचे संयोजन विलासराव आपटे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महेश गुरवान, गौरी गाढे, मनीषा वणवे, शरीफा मुल्ला, कविता कदम, सदाशिव खवळे यांनी परिश्रम घेतले.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.